माझं सोलापूर न्यूज चॅनल.
गोदाम चालकानेच महूद येथील स्फोट घडवून आणल्याचे पोलीस तपासात निष्पन्न होत आहे. या प्रकरणी स्फोट घडवून मृत्यूस कारणीभूत घडल्याचा गुन्हा पोलिसांनी नोंदवला आहे. गोदाम चालक रामेश्वर बाड याला सांगोला पोलिसांनी सायंकाळी अटक केली. त्याच्या तपासात या गुन्ह्याचे कारण स्पष्ट होण्याची शक्यता आहे. तालुक्यातील महूद येथील टायरच्या गोदामात जो स्फोट झाला त्यामध्ये रामेश्वर दत्तात्रय बाड वय 35, मयत अतुल आत्माराम बाड वय 27 व जखमी दीपक विठ्ठल कुटे वय 27 यांच्या विरोधात सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन सतीश मोरे यांनी सांगोला पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. स्फोट प्रकरणी आज पुण्याचे न्यायवैद्यक पथक आले होते. त्यांनी स्फोट घडवून आणल्याचा प्रथमदर्शनी अहवाल दिला. त्यावरून हा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. यातील आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे हे गोदाम रामेश्वर बाड यांच्या मालकीचे नव्हतेच, ते नितीन पांडुरंग नरळे यांच्या मालकीचे होते. ते बाड चालवत असल्याचे तपासात पुढे आले आहे. मात्र नेमका स्फोट का घडवला याचे कारण अद्याप उघड झाले नसल्याचे पोलिसांनी सांगितले. दरम्यान पोलिसांनी या घटनेची दखल गांभीर्याने घेतली असून प्रत्यक्ष जिल्हा पोलीस अधीक्षकांनी यात लक्ष घातले आहे.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.